ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan Dombivli महानगरपालिका आणि एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय विद्यार्थ्यांसाठी एक भव्य कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. ही कार्यशाळा येत्या 12 ऑगस्ट रोजी डोंबिवली पूर्वेकडील वै ह भ प संत सावळाराम महाराज क्रीडा संकुलातील कै सुरेश वाजपेयी सभागृहात पार पडणार आहे. महानगरपालिका क्षेत्रातील जवळपास 4000 विद्यार्थी या उपक्रमात सहभागी होणार असून कार्यशाळा 2 सत्रांमध्ये घेण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना शाडू माती आणि नैसर्गिक रंग वापरून गणेश मूर्ती तयार करण्याचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या उपक्रमाविषयी माहिती देताना प्रकल्प प्रमुख तथा कार्यकारी अभियंता रोहिणी लोकरे यांनी सांगितलं की या कार्यशाळेमुळे विद्यार्थ्यांना पारंपरिक कला, सांस्कृतिक मूल्य आणि निसर्ग संवर्धनाचं महत्त्व शिकता येणार आहे. या कार्यशाळेसाठी लागणारी शाडू माती महानगरपालिकेमार्फत मोफत पुरवली जाणार आहे. महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांनीही यावेळी आवाहन केलं की श्री गणेश मंडळांनी शक्यतो 6 फुटांपेक्षा कमी उंचीच्या पर्यावरणपूरक मूर्तींची प्रतिष्ठापना करावी आणि अशा मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावात करावं. त्याबरोबरच घरोघरी तिरंगा या शासकीय अभियानाअंतर्गत 10 ऑगस्ट रोजी सकाळी 6:30 वाजता सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. या अभियानात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहनही आयुक्तांनी केलंय.
सर, आज पत्रकार परिषद आयोजित केलेली, नेमकं काय कारण?
आपण आता ऑगस्ट महिन्यामध्ये आहोत. गणेशोत्सव आपल्या एरियात सुरू होणार आहे. यावर्षी आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा म्हणून kalyan Dombivli महानगरपालिका त्याचबरोबर एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांचे संयुक्त विद्यमानाने आपण एक कार्यक्रम हाती घेतो आहे, ज्याचं नाव आहे हरित बाप्पा फलित बाप्पा. म्हणजे शाडूची मातीपासून आपण गणेश मूर्ती बनवण्याकरिता एक कार्यशाळा घेतो आहे. ती कार्यशाळा सावळाराम क्रीडा संकुलला होणार आहे 12 तारखेला. याच्यामध्ये जवळजवळ 70-80 शाळांचे 3,500 ते 4,000 विद्यार्थी कार्यशाळामध्ये सहभागी होणार आणि हातातून ते इको फ्रेंडली शाडूचे मातीचे गणेश मूर्ती तिथे बनवून इको फ्रेंडली गणेश उत्सव कसे साजरा करता येईल याच्यावर आवाहनही करणार आहेत. म्हणून एक मोठा आपण कार्यक्रम घेतो आहे. याच्या माध्यमातून आम्ही नागरिकांना, डोंबिवलीकरांना आणि कल्याणकरांना आवाहन करतो आहे की आपण यावर्षी जास्तीत जास्त प्रमाणात इको फ्रेंडली गणपती बाप्पाचीच स्थापना आपल्याकडे करावं. शक्य असेल तर 6 फुटाचे आतली मूर्ती आपण घरीत आणावा आणि त्याचं विसर्जनही पर्यावरणपूरक दृष्टीने आपण करावा, जेणेकरून यावर्षी आपले महानगरपालिका क्षेत्रात आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करूया.
त्याचबरोबर आपला आणखी एक आव्हान आहे कमिशनर म्हणून माझा की यावर्षी दरवर्षीप्रमाणे आपण हर घर तिरंगा उत्साहाने साजरा करतो आहे. सध्या प्रत्येक शाळामध्ये रांगोळी, चित्रकला स्पर्धा, राखी बनवण्याची स्पर्धा हे सगळे चालू आहे. विद्युत रोषणाई ठिकठिकाणी करण्यात येत आहे. सायकल रॅलीचाही आयोजन करण्यात येणार आहे. म्हणून आपण 15 ऑगस्टला आपले घरी किंवा आपल्या आस्थापनावरही झेंडा फडकवण्याचं काम करावं दरवर्षीप्रमाणे आणि मोठ्या उत्साहाने आपण हर घर तिरंगा आणि स्वातंत्र्य दिवस यावर्षी साजरा करूया असे आपण संकल्प या ठिकाणी घेऊया. आज हे दोनच विषय घेऊन मी आपल्याला आवाहन करतोय, जेणेकरून पुढचे जे सण आहे ते आपण सुरक्षितपणे आणि पर्यावरणपूरक आपण साजरा करूया.
शालेय विद्यार्थ्यांपासूनच पर्यावरण संवर्धनाची बीज पेरण्याचा हा उपक्रम खरोखरच स्तुत्य आहे. हरित बाप्पा फलित बाप्पा संकल्पना आता प्रत्येक घरात पोहोचावी हीच अपेक्षा आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.